राकेशने काढली अनुश्रीची लायकी, या दोघांमधलं भांडण पडलं सदस्यांवरच भारी. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे. अशातच आज आपण घरात बघणार आहोत पुन्हा एक नवीन राडा, तो म्हणजे राकेश आणि अनुश्रीमध्ये. राकेश आणि अनुश्रीमध्ये अगोदर सुद्धा एक राडा झाला होता आणि तोच राडा अजूनही कंटिन्यू आहे. हे दोघं एकमेकांशी बोलत नाहीत, कारण की अनुश्रीने राकेशवर आरोप केले होते आणि त्याचमुळे राकेश संतापला आहे. अशातच अचानक दोघांमध्ये राडा आपल्याला पाहायला मिळेल. तर राकेशला असं वाटतं की जेव्हा अनुश्री मला काही पण बोलते चुकीचं, तेव्हा त्याचे जे लोक आहेत म्हणजे सागर, दीपाली आणि त्याचा जो ग्रुप आहे त्यांनी त्याची साईड घ्यावी, त्याने अनुश्रीच्या अगेन्स्ट बोलावं, पण ते काहीच बोलत नाहीत. अशातच राकेश त्यांच्याशी नाराज आहे आणि तो म्हणाला, जी ज्यांची लायकी नाहीये त्याच्याबरोबर मी बोलत असताना तुम्ही माझी साईड घेत नाहीत आणि यामुळे मला कळत नाही की माझा कोण आहे आणि माझा कोण नाही. हे जेव्हा अनुश्री ऐकते तेव्हा तिला वाटतं की राकेशने माझी लायकी काढली. अशातच दोघांमध्ये आपल्याला शाब्दिक वादळ पाहायला मिळेल आणि यांची ही न संपणारी फाईट सदस्यांवरच आता उलटी पडलेली आहे. तर तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळे लेटेस्ट अपडेट्ससाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.